तर रायगड लोकसभेतील ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांच्या जनसंवाद दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी रायगडच्या गोरेगाव, खामगाव, खारगाव, रानवलीमध्ये अनंत गीते यांनी सुनील तटकरे यांच्यावरती निशाणा साधलाय. तटकरे यांचा मी मागच्या निवडणुकीचा हिशोब चुकता करणार आहे आणि तोही चक्रीवाढ व्याजासह चुकता करेन असं वक्तव्य त्यांनी केलंय. यावेळी त्यांनी भाजपावरती देखील टीका केली आहे. या प्रसंगी व्यासपीठावरती जिल्हा प्रमुख अनिल नवगणे, महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, नंदू शिर्के, नाना जगताप, संजय मानाजी कदम, दीपल शिर्के, सुरेश कुडेकर यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
होतं ना, गल्लीपासून दिल्लीपर्यंत होतं. पण त्या काँग्रेसने जो नीचपणा केला नाही त्याच्यापेक्षा नीचपणा आज भारतीय जनता पक्ष करतोय. असलं गलिच्छ राजकारण कधी यापूर्वी पाहिलं होतं का तुम्ही? अनुभवलं होतं का कधी? हा, अनुभवलं होतं का? जे राजकारण आज महाराष्ट्रात सुरू आहे, मला वेगळ्या विषयावर बोलायची गरज नाहीये. आणि इथला जो आहे तो तर माझ्या खिलगंटीतच नाहीये, त्याचा हिशेब चुकता होणारच आहे. करायचा ना, हा सात तारखेला हिशेब चुकता करायचा आहे, पुरा हिशेब चुकता करायचा आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे चक्रीवाढ व्याजानं मागचा हिशेब चुकता करायचा आहे, एकोणीसचा करायचा ना, हा व्याजासहित चक्रीवाढ व्याज, साधं व्याज नाही, चक्रीवाढ व्याज, व्याजावर व्याज, तसं व्याजासह चुकता करायचं. मला खात्री आहे, हे बघा तुमचा ज्या तऱ्हेनं जो उत्साह आहे, ज्या तऱ्हेने या जनसंवाद मेळाव्याला मला प्रतिसाद मिळतोय आणि मी संवाद साधताना ज्याप्रमाणे जनतेकडून प्रतिसाद येतोय, लोकांकडून प्रतिसाद येतोय, त्यावर स्पष्ट आहे. मला अजिबात इथे जाहीर करताना संकोच वाटत नाहीये. दोन लाखापेक्षा अधिक मतांनी ही निवडणूक आपण जिंकणार.
तर याचवेळी बोलताना अनंत गीते यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील निशाणा साधलाय. भाजप शिवसेनेत थांबले असते तर त्यांना महाराष्ट्राने एका हाती सत्ता दिली असती. देवेंद्र फडणवीस यांनी सत्ता मिळवण्यासाठी सेना फोडण्याची पटकथा लिहिली. राजकीय स्वार्थापोटी सत्तेसाठी भाजप अनेक यंत्रणांचा दुरुपयोग करतोय असं म्हणत अनंत गीते यांनी भाजपाला जोरदार टोला लगावलाय.
सीबीआय असो, इन्कम टॅक्स असो, या सगळ्या यंत्रणांचा दुरुपयोग केला जातोय केवळ पक्षीय स्वार्थाकरता, केवळ राजकीय स्वार्थाकरता, आपली सत्ता मिळवण्याकरता आणि आपली सत्ता टिकवण्याकरता या देशातल्या सगळ्या तपास यंत्रणा आहेत त्यांचा दुरुपयोग केला जातोय.